4 तारखेला नगर शहरातील किशोर हिरालाल कंत्रोड यांच्या घरी एक इसम चावी बनवून देण्याकरता आलेला होता. त्यांनी आधी साध्या कुलपाची चावी आणि नंतर कपाटाची चावी बनवण्याकरता घेतली होती. त्या दरम्यान त्याने हातचलाखी करून कपाटातील साधारण 8 तोळे सोन्याचे दागिने आणि रोख 50,000 रुपये असा साधारण 3,70,000 रुपयाचा मुद्देमाल हा चोरून नेलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे API Thorat, head constable Pawar आणि स्टाफने घटनास्थळी भेट दिलेली होती. तपास करत असताना मिळालेल्या CCTVच्या फुटेजच्या आधारे माहिती घेतली असता आपल्या गुप्त बातमीदारात अशी माहिती मिळाली होती की जगदीश सिंग शिकलकर, राहणार सुरत, या रेकॉर्डवरील गुन्हेगाराने हे चोरी केलेली आहे. त्याप्रमाणे पथकाने सुरत येथे जाऊन सदर इसमाला ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्याकडनं पूर्ण 8 तोळे सोन्याचे दागिने आणि रोख 50,000 रुपये असा पूर्ण मुद्देमाल हा हस्तगत केलेला आहे.